गडकरी रंगायतन येथे ठाणे लोकसभा युवा महाराष्ट्र अभिमान मेळाव्याचे आयोजन. गुरुवारी ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेचे शिवसेना उबाठा युवा सेनेचे महाराष्ट्राभिमान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला खासदार राजन विचारे, युवा सेना सचिव सचिव वरुण सरदेसाई यांनी हजेरी लावली होती. यावेळी बोलताना वरुण सरदेसाई म्हणाले, पूर्ण इंडिया आघाडी वारंवार सांगते आहे की देशाची लोकशाही संकटात आहे. यावर शिक्कामोर्तब झाले आहे, कारण दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना खोट्या केसमध्ये अटक केली आहे आणि पूर्ण देशात हा पॅटर्न राबवण्यात आला आहे. जो कोणी भाजपाच्या विरोधात बोलतात, मोदीच्या विरोधात बोलतात त्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स अशा केंद्रीय एजन्सीमार्फत जेलमध्ये टाकले जाते. आता त्याच्या विरोधात जनताच आवाज उठवणार आहे आणि इंडिया आघाडीच्या मागे उभी राहणार आहे.
ते आमचे निष्ठावंत वाघ राजन विचारे साहेब यांच्या प्रचारार्थ आज युवासेना, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि युथ काँग्रेस या तिघांचा एकत्रित मेळावा पार पडला. आपण सारे त्याला उपस्थित होतात. आपण पाहिलं की सभागृहाच्या बाहेरपर्यंत गर्दी ही वाहत होती. युवकांची खूप मोठी फौज ही राजन विचारे साहेबांच्या पाठीमागे उभी आहे आणि जनता तर त्यांच्या मागे आधीपासून होतीच आणि त्यामुळे गेल्या वेळी त्यांचा जो विजय झालेला त्याहूनही पेक्षा मोठा विजय येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. ते ज्या पद्धतीने ही संपूर्ण लढाई लढतायत, एक सामान्य शिवसैनिक म्हणून आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमान आहे आणि त्यामुळे ते जेव्हा जेव्हा आम्हाला त्यांच्या प्रचारार्थ बोलवतील आम्ही शंभर टक्के सगळे इकडे येऊ. हेच आहे की मी परवा देखील म्हणालेलो की एकटे उद्धव ठाकरे साहेब हे भाजपपासून लांब झाल्यानंतर केवळ त्यांची कमी भरण्याकरता हा सगळ्या भाजपचा खटाटोप सुरू आहे. जेव्हा उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना ही भाजपसोबत होती तेव्हा या कोणाचीही कधी भाजपला गरज पडली नाही. केवळ दोन पक्षांच्या जोरावर चव्वेचाळीस पंचेचाळीस जागा आम्ही जिंकत होतो. पण आता उद्धव ठाकरे साहेब सोबत नाहीत म्हणून आधी एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार शिवसेनेचे फोडावे लागले तरी कमी भरता आली नाही. मग अजितदादा आणि चाळीस आमदार राष्ट्रवादीचे फोडावे लागले तरी उद्धव ठाकरे साहेबांची कमी भरता आली नाही. मग त्यांना काँग्रेस फोडावी लागली तरी त्यांना उद्धव ठाकरे साहेबांची कमी भरता आली नाही आणि आता त्यांना मनसेला सुद्धा सोबत घ्यावं लागते. त्यामुळे दोन हजार एकोणीसला एका चुकीमुळे आज त्यांना किती मोठं भारी नुकसान होतंय हे आता भाजपला कळून चुकलं असेल.
कुठेतरी मनसेने देखील.
नक्कीच आजपर्यंत जैन समाज, गुजराती समाज हा मोदी साहेबांना आदराने पाहत होता, पण ज्या पद्धतीने मनसेनी अगदी उघडपणे जैन समाजाचे देरासर असतात त्याच्या बाहेर मच्छी मांस पकडलं होतं आणि संपूर्ण त्या धर्माचा जो काही अपमान केलेला तो अपमान आता मोदी साहेबांपेक्षा धर्म मोठा की मोदी साहेब मोठे हे आता जैन समाज ठरवेल. आणि शंभर टक्के जर मनसेसारखा एखादा पक्ष हा भाजपसोबत जात असेल तर आजपर्यंत उत्तर भारतीय आणि जैन समाज हा जो काही भाजप स्वतःचा गड मानत होती तो गड यावेळी शंभर टक्के ढासळणार.
सर अरुण.